गोपीनाथरावनं मला परळीत उभं केलं होतं. माझ्या वार्डमध्ये माळी समाज भरपूर, 6 जण माळ्याचे उभा राहिले आणि मुसलमानाचं निवडून आलं. साहेबांना उभं केलं, मी असं प्रचार करण्याकरता असं गेलो, सगळ्याला हात जोडून. कोणी म्हणायचं, दादा तुम्ही हात जोडायचे नाही, आम्ही तुमचेच, आम्ही तुमचेच. कीर्तनाला माणसं, भागवताला माणसं, दिंडीला माणसं. महाराज मी त्यांच्या भरोशावर बसलो ना. माझ्या घरी 3 चुलते, 3 चुलत्या, त्यांना 2-2 पोरं, त्यांच्या बायका, 14 मतं माझ्या घरातले, मला 8 पडले. साहेब म्हणले, आम्ही तुमचं तर शोर सीट म्हणलं होतं आणि तुमचंच असं कसं झालं? ते एकदा व्हिडिओ शूटिंग काढून बघा बरं. मी प्रचार करीत निघालेलो, त्यांनी ती शूटिंग घेतलेली, मी हात जोडायलो, समोरचे माणसं असं असं करायलेत, वयस्कर माणसाला मी पाया पडायलो, माझ्या मागं जे होते मी पुढे गेले की त्यांना असं करायचं. आणि मग मला तुकोबारायचं प्रमाण खरं वाटलं, चिवडून या नाशी तुझ्या घरच्यांनी केली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे आहेत हभप केशव महाराज उखळीकर. केशव महाराज उखळीकर यांनी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या संदर्भातला हा किस्सा आपल्याला सांगितला. परळीच्या नगरपरिषदेच्या निवडणुकांच्या वेळेचा हा किस्सा आहे. गोपीनाथराव मुंडे यांनी मला तिकीट दिलं होतं आणि परळीमधनं मला उभं केलं होतं असं ते सांगतात. हभप केशव महाराज उखळीकर हे सांगतात. मंडळी, केशव महाराज उखळीकर हे एक उत्तम वक्ते आहेत, अतिशय उत्तम असे कीर्तनकार आहेत आणि त्यांची महाराष्ट्रातच काय तर संपूर्ण देशभरात ख्याती आहे. आपल्या कीर्तन शैलीने, आपल्या खास शैलीने ते कुठलाही प्रसंग अगदी मनाला भावेल, आपल्या मनाला आवडेल अशा पद्धतीनं व्यक्त करतात. आणि हा प्रसंग जो निवडणुकांच्या आणि गोपीनाथराव मुंडे यांच्या संदर्भाचा आहे तो मुद्दा देखील हभप केशव महाराज उखळीकर हे अतिशय रंजकतेने आपल्याला सांगताना या ठिकाणी दिसल्यात.
केशव महाराज उखळीकर हे सांगतात की परळीमध्ये ज्या वेळेस नगर परिषदेच्या निवडणुका किंवा कुठल्या तरी निवडणुका असाव्यात, अशा निवडणुकांच्या वेळेस मला गोपीनाथराव मुंडे यांनी परळीमधनं उभं केलं होतं. परळीमधनं उभं केलं आणि माझ्या कीर्तनाला प्रचंड गर्दी व्हायची, माझ्या कथा प्रवचनाला प्रचंड गर्दी व्हायची आणि मग मला वाटलं की मी निवडून येईल. तसाच समज गोपीनाथ मुंडे यांना देखील होता. ते म्हणाले होते, असं कसं झालं, आम्हाला तर वाटत होतं तुमचं शीट हे शुअर आहे, पण काय झालं हे तुम्ही याच्यामध्ये ऐकलं. त्यामध्ये काही मुस्लिम बांधव त्या मतदारसंघामधनं उभे राहिले होते आणि तो मतदारसंघ जो होता, जो वार्ड जो होता, त्यामध्ये माळी समाजाचे मंडळी हे मोठ्या प्रमाणात होते. तर या ठिकाणी या समाजातील मंडळींनी आपल्याला निवडून द्यावं अशी त्यांची आणि गोपीनाथ मुंडे यांची इच्छा होती. पण ते स्वतःच्या घरचा मुद्दा सांगत हा मुद्दा अतिशय खुमासदार पद्धतीने पुढे नेतात. ते म्हणतात की माझ्या घरात 16 लोक होते. माझे भाऊ, माझे लहाने भाऊ, त्यांचे मुलं, त्यांच्या बायका, त्यांच्या इतर त्यांच्या कोणी मंडळी, घरातले मंडळी, असे 16 मंडळी होते आणि त्यापैकी मला केवळ 8 मतं पडली. आता मी देखील चकित झालो आणि गोपीनाथराव मुंडे देखील चकित झाले असं ते या प्रसंगातून सांगतात. तर मंडळी, हबप केशव महाराज उखळीकर ये परळीमधनं उभे राहण्याचा हा प्रसंग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओचे सौजन्य हे आमचे कीर्तनकार मंडळी यांच्याकडनंच आहेत. आम्ही या व्हिडिओवरती कुठलाही दावा सांगत नाही. धन्यवाद.